हाय हॅलो, कशा आहात मित्रमैत्रिणींनो? मी चंद्रकला, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि आजच्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तसेच आता मी विणकामासाठी नवीन चॅनल सुरू केले आहे, त्याचे नाव आहे कलासूत्र. कलासूत्र चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण उलनपासून साखळी बनवायची शिकणार आहोत. तर त्यासाठी दोन कलरचे मी उलनचे बंडल घेतलेले आहे. तुम्हाला जे बी कलर आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कलर वापरू शकता. आणि सुरुवातीला विणकाम करायला शिकायचे असेल तर मग कुठलाही कलर घ्या. तर मग विणकाम करताना त्यासाठी आपण ही क्रोशाच्या विणकामासाठी म्हणजे वूलसाठी 9 नंबरची सुई घेतलेली आहे. आणि हिचं टोक थोडंसं जाड असल्यामुळे ऊल फुटत पण नाही आणि अडी घातली की त्यातनं ऊल मागे खेचली जाते चांगली. यापेक्षा बारीक सुई जर असेल तर मग ऊलचे धागे सगळे असे फुटतात आणि मग पटपट आपल्याला विणकाम पण करता येत नाही. तर मग सर्वप्रथम शिकणाऱ्यांसाठी मी आज एक ट्रिक सांगत आहे. तर हे बघा, आता हा उलनचा बंडल असा खाली ठेवायचा आणि ज्या बाजूला ऊल आहे तो भाग असा हातात पकडून ठेवायचा आणि ह्या 1 नंबरच्या बोटाला अशी जेवढी पाहिजे असेल तुम्हाला त्याप्रमाणे ऊल गुंडाळून घ्यायची. सुरुवातीला शिकण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो, नंतर मग सगळ्यांना व्यवस्थित जमतं. तर मग आता आपल्याला पहिले स्लिप not घ्यायची आहे. तर त्यासाठी मग तुम्ही एक अशी गाठ बांधून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट सुईला असा वेढा घालायचा उलनचा आणि इथे या दोन बोटांमध्ये अंगठा आणि ह्या बोटामध्ये इथली हे दोन्ही पदर उलचे पकडून ठेवायचे आणि मग सुईवरती अशी ऊल टाकून घ्यायची. जरा मोठं करते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा, आता सुईवरती अशी ही सुई अशी ठेवायची आणि अशी ऊल अडी मारून आणि ही अडी ह्या सुईच्या टोकामध्ये बरोबर अडकते आणि मागे खेचायची. परत त्याचप्रमाणे आता अशी सुई घालायची, आडवी घालायची सुई अशी गुंडाळून आणि परत मागे खेचायचं. खेचलं मागे तर मग अशाच पद्धतीने आता हे जे आपण स्लिप not घातलेले आहे तर ती अशी ओढून घेतली की इथं आपलं ऊलची पहिली गाठ पॅक होते. आणि मग आता आपण विणकाम करायला सुरुवात करायची. म्हणजे आता परत अशाच पद्धतीने सुईवर अडी घालून घ्यायची. सर्वप्रथम आपण चैन विणायला शिकायची आणि चैनपासूनच बाकीचं सगळं विणकाम आपल्याला येतं. सर्व मेन पाया म्हणजे चैन आहे. तर चैन विणण्यासाठी हे बघा, अशी सुईला ऊल गुंडाळायची आणि मागे खेचायचं, ऊल गुंडाळायची, मागे खेचायचं. सर्वप्रथम नवीन शिकणारे असेल तर त्यांनी चैनच बनवायला शिकायची.
म्हणजे ऊल सुईला गुंडाळून मागे खेचता कशी येईल त्याची एकदा प्रॅक्टिस झाली की मग पुढचे विणचे सिंगल क्रोशा, डबल क्रोशा असे सर्व टाके आपल्याला घालायला बरोबर जमतात. तर हे बघा, अशा पद्धतीने सुईला ऊल गुंडाळायची आणि मागे खेचायचं. म्हणजे हे जे टोक आहे आपलं हे सुई ऊल त्यात बरोबर अडकवून मागे खेचून घेतं. अशा पद्धतीने मागे खेचत चालायचे. म्हणजे एकदा करायला शिकलं तर मग खूप सोपं आहे आणि आपल्याला आयडिया पण येतात काय काय बनवायचं, फुलं कसे बनवायचे, का रुमाल कसा बनवायचा, फ्लावर पाट कसे बनवायचे, सर्व आयडिया येतात. तर मग तुम्ही अशा पद्धतीने ऊल बनवायला शिकू शकता. तर मग सुरुवात असेल तर मग प्रत्येक म्हणजे प्रॅक्टिस करण्यासाठी चैन बनवायची आणि मग ऊल संपली किंवा थोडी असेल तर मग हे बघा, ही चैनची आडी अशी सुईतनं काढून घ्यायची आणि बघा असं खेचलं की आपली जेवढी बी चैन विणलेली आहे ती सगळी आपल्याला उलगडून घेता येते आणि मग परत आपण नवीन सुरुवात करायची विणायला. म्हणजे आपली ऊल पण वाया जात नाही. समजा आपण विणलं आणि एखादी गोष्ट आपली चुकली असेल तर जिथे आपण शेवट केला होता ऊलचा तेच टोक पकडून तो दोरा पकडून आणि आडीतनं बाहेर काढून आणि खेचलं की जे विणलेलं आहे ते परत आपल्याला उलगडून आणि ऊल जशीच्या तशी आपल्याला परत वापरायला भेटते. तर अशा पद्धतीने तुम्ही साखळी बनवायला शिका आणि त्यापासनं वेगवेगळे मग गोष्टी विणवायला शिका. पहिले साखळी विणायची. आता ही आपण परत चैन विणलेली आहे आणि आता ही चैन आपण किती घेतली आहे, 1 2 3 4 5 घेतल्या. आता हे 6 चैन घेतल्या. फुल विणायचे जर असेल तर मग आता ह्या चैनमध्ये शेवटची जी पहिली चैन जी आपण विणलेली आहे, आता छोटं करते मी, हां पहिली चैन विणली आहे त्यामध्ये सुई घालून घ्यायची आणि दोरा मागे खेचून आता हा आपला राऊंड छोटासा तयार झालेला आहे. तर मग छोटं फूल विणण्यासाठी छोटा राऊंड करायचा. तर बघा, एक वेळेला जर सुईवरती एकच अडी घेतलेली असेल आणि आता ह्या चैनमधून आपण घालून घेणार आहोत ह्या राऊंडमधून आणि मागे खेचणार आहोत, तर याला काय म्हणणार आहोत आपण, सिंगल क्रोशा. याला आपण सिंगल क्रोशा म्हणणार आहोत. आणि 2 वेळा जर आपण अशी सुईवरती आडी टाकून घेतली आणि 2 वेळा जर आपण ह्या चैनमधनं मागे खेचलं, हे बघ पहिल्यांदा आपण हा दोरा पुढची ऊल मागे घेतली, आणखी आता ह्या दोनमधनं एकदा काढलं, आणि आता ह्या 3मधनं परत एकदा काढलं आणि शेवटच्या 2मधून एकदा काढलं की याला आपण डबल क्रोशा म्हणजे मोठा क्रोशा होईल. हा बघा, हा छोटा क्रोशा झाला, हा डबल क्रोशा म्हणजे मोठा क्रोशा तयार होईल. तर मग याला डबल क्रोशा म्हणायचा. हे बघा, 1 2 आणि हा 3 वेळा जेव्हा अडी काढू तेव्हा त्याला डबल क्रोशा म्हणायचं. आणि हे बघा, एकदाच अडी घेतली आणि एक वेळा जेव्हा आपण काढू, 1 आणि 2 वेळा सगळे टाके आपण काढून घेऊ तेव्हा त्याला आपण म्हणणार आहोत सिंगल क्रोशा. म्हणजे हा मोठा आणि हे 2 आता सिंगल छोटे झाले. हे बघा, परत दाखवते, 2 आणि हा 1 म्हणजे ह्या सिंगल क्रोशा झाला. म्हणजे सर्वप्रथम आपण जेव्हा फूल बनवतो तर पॅक होण्यासाठी आणि मधला राऊंड घट्ट येण्यासाठी आपण शक्यतो सिंगल क्रोशा वापरायचे. म्हणजे असे हे सिंगल क्रोशा वापरायचे, म्हणजे पहिला राऊंड पण आपला घट्ट येतो जरा, हे सिंगल क्रोशा. आणि जर दुसरं मोठं विणकाम चांगलं करायचं असेल किंवा मग आपल्याला भरभर विणकाम करायचं असेल, विण आपली लूज सैल आली तरी चालेल, तर मग त्यासाठी डबल क्रोशांचा आपण वापर करतो. तर मग मी तुम्हाला दाखवते अजून काय विणलेलं माझ्याकडे आहे ते, डबल क्रोशा कुठे वापरले ते. एकच मिनटं. हे बघा, आता हे जे मी फूल बनवलेलं आहे तर त्याला ही पहिले तर स्लिप नॉटची अडी घेतलेली आहे आणि आता हे मी डबल क्रोशा घेतलेला आहे. आणि हा बघा, हा वरचा पांढरा राऊंड हा सिंगल क्रोशांचा घेतलेला आहे. हे बघा, हा सिंगल क्रोशा आणि हा खालचा मोठा जो आलेला आहे टाका, याला आपण डबल क्रोशा म्हणायचं. तर मग अशा पद्धतीने आपण एकदा चैन आणि सिंगल क्रोशा डबल क्रोशा विणायला शिकलो तर मग वेगवेगळ्या वस्तू बनवता येतात. तर मग तुम्ही पण अशा पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.